नमस्कार. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा सेलू, कैलासवासी सौभाग्यवती दुर्गाताई कुलकर्णी आणि श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धा. स्पर्धेतील विद्यार्थिनी कुमारी मगर दुर्गा हिचे उत्कृष्ट असे कथाकथन सादरीकरण पुढीलप्रमाणे.
3 प्रश्नाची तयारी. मित्रांनो, एका गावामध्ये एक रोहन नावाचा मुलगा होता. रोहन हा लहानपणापासूनच खूप मोठी मोठी स्वप्न बघायचा. आपणही सगळे स्वप्न बघतो, पण आपण एक स्वप्न बघतो ते रात्री झोपताना, रात्री झोपल्याच्या नंतर डोळे बंद करून, आणि एक स्वप्न बघतो ते डोळे उघड्या डोळ्यांनी बघतो. रोहन हा स्वप्न बघायचा, परंतु म्हणजे ध्येयाद्वारे स्वप्न नव्हता बघत. तो फक्त स्वप्नच बघायचा, ते पूर्ण करण्यासाठी धाडस नव्हता करत. एके दिवशी रोहन खेळत असताना रोहनच्या लक्षात आलं की माझ्या मित्राचा बूट किती सुंदर आहे, मला तो बूट आवडला, मलाही तो बूट घ्यायचा आहे. घरी येत असताना रोहनच्या मनात असा विचार आला की मी हा बूट घेणार, परंतु माझ्या मित्राने त्याच्या स्वतःच्या पैशातून तो बूट घेतलाय, तर मी देखील माझ्या स्वतःच्याच पैशातून तो बूट घेणार. रोहन घरी आल्याच्या नंतर रोहनला एका मातीच्या भांड्यामध्ये पीठ ठेवलेलं दिसलं. रोहन त्याच्या स्वप्नाच्या दुनियेमध्ये गुंतून गेला. विचार करू लागला की एखाद्या वेळेस जर दुष्काळ पडला तर मी छोटं छोटं पीठ लोकांना मोठ्या मोठ्या किमतीत विकेल, मला जास्त पैसे मिळू लागले की मी त्याच्यापासून एक गाय विकत घेईन, त्या गाईचं दूध निघू लागलं की मी त्या दुधाचा व्यवसाय करेन, मला जास्त पैसे झाले की मी त्यापासून आणखीन गाई म्हशी विकत घेईन आणि मग मिठाईचा देखील धंदा करेन. माझ्या दुकानाच्या समोर लोकांच्या लाईन लागलेल्या असतील आणि अशी बुटं तर माझ्यापाशी कित्येक असतील आणि मी थाटात चालेल. असं म्हणून रोहन पाय पुढं घेतो आणि त्याचा पाय त्या मातीच्या भांड्याला लागतो आणि त्याच्यातलं सगळं पीठ सांडून जातं. रोहनला काहीतरी फुटल्याची जाणीव होते आणि तो त्याच्या स्वप्नाच्या दुनियेतून बाहेर येतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की माझं मातीचं भांडं फुटलंय आणि सगळं पीठ सांडून गेलंय. त्याच्या त्या पिठासोबतच त्याचं बुटाचं स्वप्न देखील धुळीस मिसळून जातं. असं करता करता रोहन मोठा होतो. एके दिवशी रोहन आपल्या हातावरती सिंह गोंदवण्याचं स्वप्न बघतो. त्याला वाटतं की मी माझ्या हातावरती सिंह गोंदवावा आणि यासाठी या वेळेला तो धाडसही करतो. तो गोंदवणाऱ्या माणसाकडे जातो आणि त्याला सांगतो की माझ्या हातावरती सिंह गोंदवून दे. यावेळेस तो गोंदवणारा माणूसही आपलं साहित्य काढतो आणि सिंह गोंदवू लागतो. आता सिंह एवढा बलाढ्य प्राणी, तेवढा ते सिंह काढण्यासाठी हातावर तेवढा त्रासही सहन करावा लागेल. जसा जसा तो व्यक्ती सिंह काढत होता तसा तसा रोहनला त्रास होऊ लागतो आणि रोहन त्या सिंहाचे आयाळ, पाय, शेपूट, तोंड सगळं लहान लहान करायला लागतो. जसं जसं हा रोहन सांगतो तसं तसं तो सिंह गोंदवू लागतो आणि शेवटी जेव्हा ते चित्र बनतं आणि रोहन जेव्हा ते चित्र बघतो तेव्हा तो खूप रागवतो आणि कारण ते चित्र सिंहाचं न बनता उंदराचं बनतं. रोहन म्हणतो, काय मी तुला सिंहाचं चित्र गोंदवायला लावलं होतं, तू उंदराचं का गोंदवलंस? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, हे बघा दादा, तुम्ही मला सिंहाचं चित्र गोंदवायला लावलं, परंतु त्याचा जो त्रास होता तो तुम्हाला सहन झाला नाही आणि शेवटी ते उंदराचं चित्र बनलं, त्यात माझा काय दोष? तुम्हाला मोठेपणा हवा परंतु त्याच्यासाठी त्रास नको, यात मी काय करणार? रोहनच्या लक्षात आलं की आपल्याला सिंह गोंदवायचा होता, परंतु तेवढा त्रास मात्र आपल्याला सहन झाला नाही. आयुष्यभर रोहनला उंदराचं चित्र हातावरती घेऊन फिरावं लागलं.
आपल्याला असा बोध मिळतो की आपलं ध्येयच मोठे असून चालत नाही. ध्येयपूर्तीची जर एकदा वेळ निघून गेली तर आपल्याला परत तसंच ते ध्येयाची आठवण ठेवूनच जगावं लागतं. त्यामुळे फक्त ध्येयच मोठे ठेवून चालत नाही. आपण ध्येय नक्कीच मोठे ठरवावे, परंतु त्याच्यासाठी प्रयत्न आणि कष्ट देखील तेवढेच.